महापालिका हद्दवाढ भागातील मजरेवाडी येथील 1000 स्क्वेअर फूट जागेची खोटी कागदपत्रे तयार करून विकली आणि 2.5 लाखाची फसवणूक केली. या प्रकरणी दोघांवर MIDC पोलिसात सोमवारी मध्यरात्री गुन्हा नोंद झालाय. कादर हिरालाल शेख, वय 37, राहणार गोदुताई परुळेकर, विडी घरकुल. मतीन मोहम्मद रफिक शेख, राहणार सिद्धेश्वर नगर भाग 3, नई जिंदगी अशी आरोपींची नावे आहेत. या प्रकरणी निदा बशीर कांबले, वय 21, राहणार सिद्धेश्वर नगर भाग 3 यांनी फिर्याद दिली आहे. ही घटना 2021 ते आजतागायत सत्यसाई नगरातील प्लॉट नंबर 372 या ठिकाणी घडली आहे. फिर्यादीची मजरेवाडी येथील जुना सर्वे नंबर 253/1 ब, नवीन सर्वे नंबर 65/1 ब, त्यापैकी सत्यसाई नगर प्लॉट नंबर 372 हा प्लॉट आहे. हा एकूण 1000 चौरस फुटांचा प्लॉट आहे. त्या जागेचे खोटे कागदपत्र तयार करून फिर्यादीचा विश्वास संपादन करून घेतलाय. विश्वास संपादन करून प्लॉटची परस्पर खोटे कागदपत्रे तयार करून विक्री करत 2.5 लाखाची फसवणूक केली आहे, असे फिर्यादमध्ये म्हटले आहे.